आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या वर्धा शहर आणि सेवाग्राम परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं मंजूर केलेल्या सेवाग्राम विकास आराखड्यातील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केल्या. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. सेवाग्राम विकास आराखडा अंतर्गत 244.8 कोटी किमतींच्या आराखड्यास शासनानं प्रशासकीय मान्यता प्रदान केली आहे. यात 145 कामांना मंजुरी मिळाली असून त्यापैकी 107 कामे पूर्ण झाली आहेत. खासदार सांस्कृतिक महोत्सव 2025च्या आयोजन स्थळाचं भूमिपूजन आज दुपारी 12:15 वाजता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ईश्वर देशमुख कॉलेज मैदानात होणार आहे. विदर्भ साहित्य संघ आणि संवादिनी फीचर्स अँड कम्युनिकेशन्स यांच्या संयुक्त विद्यमानं शिवा राऊत यांच्या अक्षय आंदण या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा येत्या 14 ऑक्टोबर रोजी सीताबर्डी येथील साहित्य संघ इथं सायंकाळी 5:30 वाजता आयोजित केलेला आहे. या पुस्तकाचं संपादन डॉक्टर बबन नाखले यांनी केलेलं आहे. गेली 4.5 दशके महाराष्ट्रात पक्षीविषयक कार्य करणारी संस्था महाराष्ट्र पक्षीमित्रतर्फे देण्यात येणाऱ्या 2025च्या पक्षीमित्र पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून यावर्षीच्या पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार संभाजीनगर येथील डॉक्टर दिलीप दिवाकर यार्दी यांना जाहीर करण्यात आला. या पुरस्कारांचे वितरण दिनांक 1 आणि 2 नोव्हेंबर दरम्यान अमरावती इथं होणाऱ्या 38व्या महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनात करण्यात येणार आहे. गोंदिया शहरात काल रात्री अचानक वाघ आढळल्यानं नागरिकांमध्ये खळबळ उडाली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागील भागात वाघ ठाण मांडून बसल्याची माहिती मिळताच वन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन रेस्क्यू मोहीम राबवली. अखेर रात्री 3 वाजेपर्यंतच्या प्रयत्नानंतर वाघाला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.